नमस्कार मंडळी, आपल्या समाजात आजही शुभ अशुभ गोष्टींना मान्यता दिली जाते. जसे की काळा कलर हा अशुभ आहे. शुभ कार्याच्या ठिकाणी किंवा चांगल्या प्रसंगी किंवा काही नवीन उद्घाटन करण्याच्या ठिकाणी काळा कलरच्या वस्तू घेऊ नये, काळा कलरचे वस्त्र धारण करू नये किंवा काळ्या रंगाने कोणत्याही याची सुरुवात करू नये अशी मान्यता दिली जाते. जर हेच खरं असेल तर तोच काळ्या रंगाचा फळा असतो, ज्या फळ्यावरती पोरं शिक्षण घेतात, त्यांचं भविष्य उज्ज्वल करतात, त्याच्यावरती त्यांना शिक्षण दिलं जातं. जर काळा रंग अशुभ आहे तर काळ्या रंगाच्याच फळ्यावरती आपले मातीचे भांडे घडवले जातात, म्हणजे आपल्या पोरांवरती संस्कार केले जातात शाळेमध्ये. म्हणून कलर वगैरे शुभ अशुभ काही नसतो, ही सर्व आपली मान्यता आहे. मात्र आता युग बदलले, आपण सुशिक्षित झालोय. जर आपल्याला कोणी सांगितलं शुभ आहे नाही अशुभ आहे, तर आपण त्यांना समजून सांगायला पाहिजे. असं.